मला ना गोड खायला खूप आवडतं, स्पेशली जेवणानंतर काहीतरी गोड लागतं. पण मी सध्या वेट लॉससाठी प्रोटीन डाएटवर असल्यामुळे मला गोड खाता येत नव्हतं. मग मी काय केलं, थोडे कच्चे शेंगदाणे घेतले, ते पॅनमध्ये चांगले खरपूस भाजून घेतले. तुम्हाला माहिती आहे का, शेंगदाण्यामध्ये बदामापेक्षा जास्त प्रोटीन्स असतात, त्याचबरोबर ते हार्टसाठी सुद्धा छान असतात. त्याचप्रमाणे मी इथे थोडेसे ड्रायफ्रूट्ससुद्धा होते जे माझ्याकडे, ते मी इथे भाजून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स घालायचे नसेल ना तर फक्त शेंगदाणेसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. ते चांगले थंड झाल्यावर त्यामध्ये थोडासा गूळ घातला आणि चांगलं मिक्सरमधून बारीक करून घेतलं. आता हे चांगलं एकजीव झालेलं आहे, एका परातीमध्ये ते काढून घेतलं. त्यामध्ये थोडंसं फ्लेवरसाठी मी इथे जायफळ किसून घातलेलं आहे, कारण गुळाबरोबर जायफळचा फ्लेवर खूपच छान जातो. थोडीशी खसखस आणि थोडेसे सीड्स होते माझ्याकडे, ते सुद्धा मी यामध्ये घातलेले आहेत आणि त्याचे छोटे छोटे असे प्रोटीन बाईट्स बनवून घेतले. आता मी जेवणानंतर गोडही खाऊ शकते आणि त्याचबरोबर वेट लॉसही करू शकते.